तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. पाडवा झाला, भाऊबीज झाली, तरी पण आपली दिवाळी तुळशीच्या लग्नापर्यंत असते. अजून देव दिवाळी बनवायची आहे आणि तो पण सर्व ठिकाणी दीपोत्सवानिमित्त विविध ठिकाणी कार्यक्रम होत असतात. तर आता मी आहे कॉन्टिनेंटल हाईट्स या इमारत या सोसायटीच्या इथे आलो आहे आणि तिथे माझा लुडोचा कार्यक्रम आहे. तर लुडोचा माझा सापशिडीचा कार्यक्रम असतो, तसेच होम मिनिस्टरचाही कार्यक्रम असतात. तर आज आहे लुडोचा आणि उद्या आहे सापशिडीचा कार्यक्रम इथे. तर लुडोचा कार्यक्रम पहा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. फायनलला तुम्हाला आले आहेत, तुमचं अभिनंदन आणि तुमचं शुभेच्छा तुम्हाला. थांबा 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 थांबा. गणपती बाप्पाचं नाव घेऊन सुरुवात केलेली आहे आणि वा 6 पडले, त्या वाद आहे. चला, आणि 6ची संधी तुम्हाला मिळालेली आहे. डायरेक्ट 19 वर. क्या बात आहे. 3 3 3 3 3 3 3 6. या या इकडे, या या इकडे, या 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 इकडे, या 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 या. अभिनंदन अभिनंदन.
वाटला मस्त गेम होता,
मजा आली,
मजा आली, खूप मजा आली.
लहानपणी आपण लहानपणी
असं खूप छान वाटलं असं खेळायला, लहानपणीची आठवण आली. गेम खेळासारखं वाटलं, पण आम्ही जिंकलोच नाही.
जुग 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 आगीन गाडी जोराच्या वेशाचा पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा, कहा दो दिलों ने ये मिलकर हमें भी न होंगे जुदा.
क्या बात है.